अगे सुनबाई, ए सुनबाई, मला शेतावर जायचं आहे ग. माझा पावडं कुठे ठेवली?
अहो मामाजी, तिथंच होता बघा ना.
हे सुनबाई, मला मिळत नाही ग.
अहो बघा की नीट, डाव्या बाजूला ठेवला आहे बघा जरा.
बरं बरं बघते. कुठं आहे ग माझा पावडं?
अहो बघा ना. मिळाला का जी?
हो हो मिळाला. बरं सुनबाई, मी निघते आता शेतावर, मला काम करायचं आहे ना.
हो जा आरामात.
राम राम जी, राम राम. सरिता ताई आहेत का घरात?
राम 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 राम. तुम्हाला कोण पाहिजे?
सरिता ताई पाहिजे. सरिता ताई आहेत का घरात?
सरिता ताई अहो आहेत ना घरात. सुनबाई, अगे सुनबाई,
कोणतरी आले बघ.
तुझ्या माहेरवरून कोणतरी आले बघ.
हो आले. दादा तू?
हो ग ताई.
तू कधी आलास?
बरं सुनबाई, तुम्ही दोघे बहीण बरोबर बोलत असा, मी जरा शेतावर जाऊन येतो.
हो मामा.
बरं बरं या या. शेतावरचे कामं पण बघावं लागते.
अरे शेतावर बघावंच लागते ना. अरे शेतातले काम केल्याशिवाय आपला पोट कसा भरणार रे? पण तुम्ही बोलत असा, मी निघतो.
बरं बरं.
अरे दादा, दादा वहिनी कशा आहेत रे?
दादा वहिनी छानच आहेत ग. ते तर तुझी नेहमीच आठवण करतात ग.
काय माझी आठवण?
हो, माझी सरिता काय करत असेल, कशी असेल, नेहमी तुझीच आठवण करत असतील ग.
तुला सांगू, माझा दादा आहे ना अगदी देव माणूस आहे बघ, देव माणूस. स्वतःच्या जीवापेक्षा माझ्यावर खूप प्रेम करते, खूप काळजी करते.
हो ग, तुमची सदैव आठवण करतेत ग, एवढी काळजी करतेत ना, खूपच.
हो का?
हो ताई.
बरं आहे बाबा तुमचं.
बरं ताई, हे खाऊ दिले, हे घ्या.
कोण, दादानी दिला?
हो, मानसी ताईने दिला.
बोल.
बरं ताई, मी निघतो, मला पण खूप काम आहे आणि मालक पण घरी नाही. मालक पण आपल्या कामानिमित्त थोडा बाहेर गेले आहे.
अरे आत्ताच आलास ना, निघतो म्हणतायस, निदान चाय तरी पिऊन जा.
नको नको ताई, माझ्या चांगल्या नोकर माणसाची सेवा चाकरी कशाला करता?
अरे तू दादा आहेस माझा, मी ओवाळणी केली ना तुला.
हो ग, केली पण.
मग चाय तरी पिऊन जा.
जाऊ दे ग ताई. असू दे ग.
अरे थांब म्हणते ना.
बरं बरं बाबा, तुझी इच्छाच आहे तर ठीक आहे, आण जा. किती आनंदित आहे माझी ताई, खूपच. आपला रितेश जावई पण खूप छान आहे, अति सुंदर. झोपडी आहे पण चोपडी आहे.
हे घे दादा.
हो ताई.
अरे बस.
असू दे ग. बरं ताई, येतो मी.
अरे थांब की.
ठीक आहे मग ताई, येतो.
अरे अरे थांब थांब थांब, निदान पाया तरी पडू दे.
अगं नको ग, पाया पडून, माझ्यासारख्या नोकर माणसाच्या पाया पडून मला लाजवू नकोस ग.
तसं काही नाही, मग मी ताई आहे ना तुझी.
बाबा.
मग लागू दे पाया.
तेरा गम अगर न होता तो शराब मैं न पीता. वा वा वा, हे काय चाललंय घरात? हा? माझी बायको मी घरात नसताना एका परमपुरुषाची पूजा करते आणि एका परमपुरुषाची पूजा करून एका राक्षसाची पूजा करते आणि एका राक्षसाची पूजा करणाऱ्या बायकोची मी काय आरती करू?
काय, तुम्ही पिऊन आलात?
पिऊन? खरं तर मला विष प्यायला हवं.
काय बोलताय तुम्ही?
खरं तेच बोलतोय मी सरिता. तुझे हे असले प्रेमाचे चाळे बघून मला असं वाटतंय की द्यावी तुला सोडचिठ्ठी आणि करावी दारूची जवळीकता.
अहो, काय करताय तुम्ही?
काय करताय म्हणजे? मी घरात नसताना माझी बायको एका परमपुरुषाची पूजा करते आणि एका परमपुरुषाची पूजा करणाऱ्या बायकोची मी काय आरती करू? आणि हे मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्याने तुला प्रेमाचे चाळे करताना बघितलं, तुला लपडे करताना बघितलं, हे मी सहन करू?
हो, हो, हे काय करताय तुम्ही? ही माझी बहीण आहे. हे कसला आरोप लावताय तुम्ही?
बहीण? कोणत्या नात्याने ते तुझी बहीण आहे बे? अबे साल्या, तुझी जात पाय, तुझी पात पाय, तुझा आडनाव पाय, हे कोणत्या नात्याने साली ते तुझी बहीण आहे?
मला ओवाळणी केली आहे.
ए, केवळ ओवाळणी केल्याने कोणी कोणाची बहीण होत नसते.
हो, तुम्ही शुद्धीवर तरी आहात का?
अहो, तुम्ही पिऊन असे का वाईट वागता?
हो, तुम्ही असे का वाईट वागता?
अबे साल्या, बहीण भाऊ वाल्या, साल्या, दिवसा बहीण भाऊ न रात्री बहीण. हा?
काय बोलता हो तुम्ही?
अहो, तुम्ही हे काय बोलताय?
विनाकारण माझ्यावर कशाला आरोप घेता?
विनाकारण माझ्यावर का आरोप करताय तुम्ही?
ए, खबरदार, माझ्या जवळ तरी येण्याचा प्रयत्न केलीस तर.
अहो, मी काय केलं?
काय केलं?
असं का वागता माझ्याशी?
काय केलं? काय नाही केलं मन?
अहो, तुम्ही जे डोळ्यांनी बघितलं,
तुम्ही जे डोळ्यानं बघितलं ते सत्य नाही आहे हो, ते सर्व खोटं आहे.
ते खोटं आहे?
अहो, तो माझा
अहो, तो माझा भाऊ आहे, भाऊ.
भाऊ? तो तुझा भाऊ आहे आणि हे खोटं आहे. आणि मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्याने तुला प्रेमाचे चाळे करताना बघितलं, तुला लफडे करताना बघितलं. हे काय आहे, हा? हे ए, चुप! बे, साल्या, पाहुणा म्हणून आलाय, पाहुणा म्हणूनच नाही. साल्या, माझ्या बायकोसोबत लफडे करताना तुला लाज नाही वाटत का?
अहो, तुम्ही चुकीचा आरोप घेताय माझ्यावर. असं का वागत माझ्याशी?
अहो, हे सर्व काही खोटं आहे.
अहो, हा सर्व काही खोटा आहे हो.
नेहमी डोळ्यांनी बघितलेले,
माझ्यावर का विश्वास करत नाही तुम्ही?
नेहमी डोळ्यांनी बघितलेले
नेहमी डोळ्यानं बघितलेलं सत्य नसते हो.
असं का वागता माझ्यासोबत?
असं का वागता माझ्यासोबत?
असं पिऊन कसं का तुम्ही आले?
असं का करता माझ्यासोबत?
असं मी मूर्ख आहे, मूर्ख आहे मी.
तसं नाही म्हणत आहे हो मी.
तसं नाही, मग काय म्हणायचं आहे तुला?
मग काय म्हणायचं आहे तुला?
बायको मी घर माझी
माझी बायको मी घरात नसताना एका परमपुरुषाची पूजा करून एका राक्षसाची पूजा करते आणि त्या राक्षसाची पूजा करणाऱ्या बायकोची मी काय आरती करू?
नितेश, तुम्ही माझ्यावर आरोप लावताय.
ए, खबरदार! तोंड वर करून बोलण्याचा प्रयत्न केली तर साली साली नवऱ्याची तोंड वर करून बोलते, लाज नाही वाटत? आणि आली सखाराम पाटलाच्या घरातून लेन. बे इकडे साल्या, इकडे. हे कोण आहे तुझी बहीण?
बहीण आहे ती माझी.
कोणत्या नात्याची तुझी बहीण आहे?
हे ओवाने केली, राखी बांधली मला.
ए, इकडे. ए, ए, कोण आहे तुझा
अहो, तो माझा भाऊ आहे हो.
भाऊ आहे?
अहो, मी पतिव्रता स्त्री आहे.
अहो, मी एक पतिव्रता स्त्री आहे.
मला कशाला कलंकित करता तुम्ही?
मला कशाला असं बोलता तुम्ही?
मला कलंकित कशाला करता?
मला कलंकित का करताय तुम्ही? माझ्यावर विश्वास का करत नाही हो तुम्ही?
तू विश्वासघाती आहेस आणि तू पतिव्रता स्त्री नसून एक कलंकिनी आहेस, कलंकिनी.
काय करतायस रे तू?
तू कोण? अरे तू कोण? आम्हा दोघा नवरा बायकोच्या भांडणात येणारा
ए, मी तुझा जन्मदाता बाप आहे, बाप.
बाप. अरे कोण बाप? मेला माझा बाप. या गावात आणि गावात माझा कुणीही बाप नाही. मेला माझा बाप. काय कमावून ठेवलास तू माझ्यासाठी? काय कमावून ठेवलास?
वा पोरा वा.
अरे तुझी आई नसताना
अरे तुझ्या आई नसताना तुझा आईचा प्रेम दिलं रे.
तुझ्या आईचा या शेतात राब राब राबून
अरे या शेतामध्ये राब राबून रक्ताचं पाणी केलं, कुणासाठी केलं रे? कुणासाठीच ना.
माझ्या आई आहे.
आणि तुला चांगलं शिकावं, तुझ्या शिक्षणासाठी
आपली गरिबी दूर.
आपली गरिबी दूर व्हावी म्हणून असला.
अरे तू या अशा व्यसनाच्या आहारी जाऊन
अरे तू ह्या नसल्या व्यसनाच्या आहारी जाऊन
आपला सुखी संसार
आपला सुखी संसार उद्ध्वस्त केलास रे, उद्ध्वस्त केलास.
आणि मला म्हणतोस काय कमवतो?
आणि तू मला म्हणतोस काय कमवून ठेवलं तू?
अरे
ए, तू आजपर्यंत जे काही कमवलं असेल ते काही उपकार नाही केलास. आता तुझ्या या गावात आणि या घरात काही एक अधिकार नाही. तू माझा बाप नाही, तू माझा कोणी नाही. त्या लेख माझ्या घरातून.
वा परमेश्वरा, वा परमेश्वरा,
वा परमेश्वरा वा,
का खेळ मांडला नशिबाचा.
का खेळ म्हणत रे माझ्या नशिबाला.
अरे माझा रितेश या उंचीवर जाईल मला कळलं नव्हतं रे.
अरे माझा रितेश
या पद्धतीने वागेल
या पद्धतीनं वागेल मला वाटलंच नाही.
काय चूक झाली रे माझ्या हात.
काय चूक झालं रे माझ्या हातून? सांग ना विजय, सांग.
हे कांता,
हे कांता,
का सोडून गेली का मला?
का सोडून गेली का मला?
पण तुलाही का परमेश्वर नाही नेलं? तुझ्या सोबतही मला का
अगो तुझ्या सोबत मला का परमेश्वर नाही नेलं ग? का नाही नेलं?
असले जीवन जगण्यासाठी मला कशाला जिवंत ठेवलं?
अगो
असले जीवन जगण्यासाठी मला कशाला
असं जीवन जगण्यासाठी मला काय निवडलं ग? काय निवडलं? सुनबाई,
कुणीच गेली साल्या ते तुझी सुनबाई. चल माझ्या घरातून निघ.
ए, उठ. उठ. तुला माझ्या घरात राहण्याचा काही एक अधिकार नाही. जा आपल्या माहेरी जा, दुसरी बायको करेल. हा कोण आहे तुझा भाऊ? कोणत्या नात्यान तू तुझा भाऊ आहे?
हो, मी ओवाळणी केली हो त्याला.
असं ओवाळणी केलीस आणि असं लपडा करतेस. एक काम कर, समोर येणारा जो वटपौर्णिमेचा सण आहे ना, त्या वटपौर्णिमेच्या सणाला माझी मागणी न करता, माझी आरती न करता या साल्या होणाऱ्या तुझ्या नवऱ्याची कर, या साल्या राक्षसाची कर.
काय बोलता तुम्ही?
काय बोलता?
बहीण आहे हो माझी.
बहीण बे साल्या, तुला घाल साल्या त्या तुझ्या बहीण भाऊच्या नात्याला, बहीण भाऊच्या नात्याला मी मान्यता देत नाही साल्या. ए सरिता, तो तुझा भाऊ नाही, तो तुझा होणारा नवरा आहे. आणि होय, तुझ्या या पोटात वाढणारा बाळ हा माझा नसून या साल्या रिण्याचा आहे, या साल्या राक्षसाचा आहे. ए भाईऱ्या, चुप, साल्या. ए, उठ. हा तुझा कोणी नाही ना, हा तुझा कोणी नाही, तर ही माझ्या पायातली चप्पल घे आणि याला गावातल्या भोंकणाऱ्या, दारावरच्या भोंकणाऱ्या कुत्र्या प्रमाणे याला बदलून काढ. मार साल्याला आणि बदलून काढ. कुत्र्याची मात मार साल्याला. माझ्या बायकोची लपड्या करते साला आणि सांगते बहीण भाऊ म्हणून.
नका करू.
अहो, तो खरंच माझा भाऊ आहे.
तो माझा भाऊ आहे हो.
तुमच्या माझ्या बाळाची शपथ घेऊन.
मी माझ्या बाळाची शपथ घेऊन सांगते, तो माझा भाऊच आहे हो.
तो माझा भाऊ.
का विश्वास करत नाही माझ्यावर?
अहो, माझ्या प्रेमाचा का तुम्ही तिरस्कार करता?
माझ्या प्रेमाचा का तिरस्कार करताय तुम्ही?
वे सरिता, तुला सांगितलं ना,
मला जसा करत तसे कर.
तू जर मला खरंच नवरा समजत असेल तर याला गावातल्या भोंकणाऱ्या कुत्र्याप्रमाणे या चपलाने बदलून काढ, सोडून काढ साल्याला. चल मार साल्याला, ही पायातली चप्पल धर, याला मार साल्याला.
कोण आहेस तू? का आलास इथे? कोण आहेस तू? कोण आहेस?
चुकले काही काही माझे, का तुटला आधार?
अगं, अशी हळू का मारलीस ग मला? अगं, एखाद्या दारावरच्या भुंकणाऱ्या कुत्र्याप्रमाणे मला बदलून काढ गं. अगं, माझ्यामुळे तुझ्या आयुष्याचा वाटोळा नको ग व्हायला. अगं, मार ग ताई, मार. ज्या हाताने मला ओवाळणी केली ना, त्याच हाताने मला मार ग ताई, मार मला.
करणी कुणाची धरणी कुणाला, कलंक माझ्या माथी. लपून छपून जे खेळ खेळती, दिसेना त्यांची कृती. करणी कुणाची धरणी कुणाला, कलंक माझ्या माथी. लपून छपून जे खेळ खेळती, दिसेना त्यांची कृती. मम सेवेला अर्थ ना उरला, मम सेवेला अर्थ ना उरला. संपली सगळी महती, अशी कशी मी सौभाग्यवती.